गणपती बाप्पा मोरया. मी गणपती आलात बाळा, ये ये. पहिले जरा तू शांत बैस, मोकळा श्वास घे. तू आल्या आल्या माझ्यापुढे मोदकाचा या मोतीचूरच्या लाडूचा प्रसाद देऊन तुझ्या अपेक्षा या मागण्यांचं ओझं माझ्यापुढे ठेवू नकोस. यावर्षी काही मागूच नको असं मला वाटतंय. मागच्या वर्षींच्या मागण्यांचं काय झालं, पूर्ण झाल्या असतील या नसतील ते पण विचारू नको, कारण तुझ्या इतक्या अपेक्षा आहे त्या कधी पूर्ण होतच नाही. मी कितीही पूर्ण केल्या तरी तुझ्या अपेक्षा संपतच नाही. माझ्या पोटात जागा नाही आहे, पहिलेच माझे पोट भरलेले आहे. तर तू यावर्षी असं कर, माझ्याच काही मागण्या तू पूर्ण कर. बघ तुझ्याच्याने होईल का करून बघ. पहिली माझी मागणी आहे, कोणाचं वाईट चितू नकोस. दुसरं, कोणाबद्दल वाईट विचारही करू नकोस. आणि माझ्या नावाचा वापर करून कोणाकडनं खोटी वर्गणीही घेऊ नकोस. बघ, माझ्या नावाखाली पैसे पण उचलायचे नाही कोणाकडनं, आणि त्या पैशाचा अलग वापर करतात. नाच गाणा, ते रात्र जागणे, देवाच्या नावाखाली पिऊन ते डी जे किंवा गाणे लावून शोरशराबा नको करूस. हे सगळं मला नाही आवडत. हे सारं सोडून दे, जागा हो आता, मला साथ दे. तू माझ्या मला नाही आवडत हे सारं. आता तरी तू जागा हो, मला साथ दे, मी तुझ्या पाठीशी आहे. गणपती बाप्पा मोरया. बघा मित्रांनो, कोशिश करून गणेशोत्सव शांततेत पार पडा. कोणाला त्रास होईल असं करू नका. मला असं म्हणजे कोणाचं मन दुखवायचं असं मी नाही बोललो, पण तरी पण बघा, कोशिश करा.